हिंगोली शहर पोलिसात 5 जणांवर गुन्हा दाखल, 2 आरोपींना अटक, एका युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू. हिंगोली शहरातील तलाबकट्टा भागातील एका युवकाला 6 फेब्रुवारीला मेहराजुलूम मस्जिदजवळ लोखंडी रॉड व चाकूने जीवे मारण्याच्या उद्देशाने मारहाण करण्यात आली. यामध्ये गंभीर असलेल्या युवकाचा छत्रपती संभाजीनगरातील रुग्णालयात उपचारादरम्यान शुक्रवारी मृत्यू झाला. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की हिंगोली शहरातील तलाबकट्टा या भागातील सय्यद कलीम सय्यद सलीम याच्यासह त्याचा भाऊ सय्यद वसीम सय्यद सलीम या दोघांना 6 फेब्रुवारी रोजी शहरातील मेहराजुलूम मस्जिदजवळ दुपारी 11 वाजून 40 मिनिटांनी मारहाण करण्यात आली होती. यामध्ये सय्यद कलीम सय्यद सलीम वय 33 वर्ष व त्याचा भाऊ सय्यद वसीम सय्यद सलीम या दोघांना जीवे मारण्याच्या उद्देशाने लोखंडी रॉड व चाकूने छातीवर, पाठीवर, कमरेवर वार करण्यात आले होते. यामध्ये सय्यद वसीम सय्यद सलीम आणि सय्यद कलीम या दोघांना जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. ज्यामध्ये सय्यद वसीम याच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात आला. परंतु यातील सय्यद कलीम सय्यद सलीम हा गंभीररित्या जखमी असल्याने त्याला उपचाराकरता छत्रपती संभाजीनगरातील खासगी रुग्णालयात हलविण्यात आले होते. त्याच्यावर शस्त्रक्रियाही करण्यात आली होती, परंतु दुखापत गंभीर असल्याने उपचारावर योग्य प्रतिसाद मिळत नव्हता. 13 फेब्रुवारी रोजी सय्यद कलीमची प्रकृती चिंताजनक होऊन त्याचा सकाळी 9 ते 10च्या दरम्यान मृत्यू झाला. घाटी रुग्णालयात शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला. त्याच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. या प्रकरणात पोलिसांनी गुन्ह्यात 5पैकी 2 आरोपींना अटक केली आहे. सय्यद कलीम सय्यद सलीम व त्याचा भाऊ सय्यद वसीम सय्यद सलीम या दोघांना लोखंडी रॉड व चाकूने केलेल्या मारहाण प्रकरणात 7 फेब्रुवारीला हिंगोली शहर पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून अब्बास कुरेशी, महफूज कुरेशी शेख, शेख आदिल, शेख अनवर कुरेशी, जुनेद अनवर कुरेशी, शोएब अनवर कुरेशी राहणार पेन्शनपुरा हिंगोली या 5 आरोपींवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये पोलीस निरीक्षक संदीप मोदे यांच्यासह पथकाने तपासचक्र फिरवून शेख आदिल, शेख अनवर कुरेशी, शेख शोएब अनवर कुरेशी या 2 आरोपींना अटक केली आहे. त्यांना न्यायालयात हजर केले असता पोलीस कोठडी सुनावली होती. पोलीस कोठडी दरम्यान पोलिसांनी गुन्ह्यातील हत्यारेही जप्त केले. 12 फेब्रुवारीला पुन्हा न्यायालयात हजर केले असता त्यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली. उर्वरित 3 आरोपींच्या शोधासाठी तपास पथके रवाना करण्यात आली आहेत. A7 news चॅनलसाठी अनिस अहमद, हिंगोली.